नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. ब्रेड आवडत नाही असा माणूस सापडणं कठीणच. सकाळी कामाला जायची घाई असताना चहाबरोबर बुडवून खाताना एक पदार्थ आठवतो, तो म्हणजे ब्रेड, किंवा सँडविचमधील मुख्य पदार्थ म्हणजे ब्रेड. मग आता प्रश्न पडतो की व्हाईट ब्रेड चांगला का ब्राऊन ब्रेड चांगला? मुळात हा ब्रेड बनतो कसा? तर ब्रेड हा एक फर्मेंटेड पदार्थ आहे, म्हणजे आंबवलेला पदार्थ आहे. याच्यामध्ये ईस्ट टाकून तो फर्मेंट केला जातो. आता हा ईस्ट टाकलेला ब्रेड आपण जेव्हा खातो तेव्हा आपल्या शरीरामध्ये देखील ती प्रोसेस होत असते आणि आपल्या पोटातला ओलावा, दमटपणा भेटला तर ती प्रोसेस अजून जोरात होते. म्हणजे ब्रेड हा पचायला जड आहे, म्हणजे मग तो ब्राऊन ब्रेड असू दे किंवा व्हाईट ब्रेड असू दे. आता हा ब्रेड बनतो कसा? तर ब्रेड हा एक हायली प्रोसेस्ड फूड आहे. म्हणजे काय, तर गहू आणि गव्हावर भरपूर प्रोसेस करून उत्पन्न होतो तो मैदा, आणि या मैद्यापासून हा ब्रेड बनत असतो. आता ब्राऊन ब्रेडमध्ये होतं आहे काय आहे, तर ब्राऊन ब्रेड म्हणजे जे गहू आहेत त्या गव्हापासून जे कोंडा किंवा टरफलं वेगळी न करता तसंच जो ब्रेड बनवला जातो तर त्याला ब्राऊन ब्रेड असं म्हणतात. त्याचा रंग थोडासा तपकिरी किंवा चॉकलेटी असा कलरचा असतो. तर व्हाईट ब्रेड म्हणजे काय, तर व्हाईट ब्रेड म्हणजे ज्याच्यामध्ये कोंडा किंवा टरफलं ही वेगळी केली जातात आणि जी रिफाईंड पांढऱ्या कलरची पावडर आहे, जो मैदा आहे, त्याच्यापासून जो ब्रेड बनतो तो झाला व्हाईट ब्रेड. आता दोन्हीही ब्रेड हे पचायला जडच आहेत, पण त्यातल्या त्यात ब्राऊन ब्रेड हा शरीरासाठी अधिक हितकारी आहे, कारण त्याच्यामध्ये टरफलासकट किंवा सालीसकट तो करत असल्यामुळे त्याच्यामध्ये फायबरचा काही अंश आहे, त्यामुळे कॉन्स्टिपेशनची समस्या कमी प्रमाणात उत्पन्न होते. त्याच्या अगदी उलट व्हाईट ब्रेडमध्ये फायबर नाही आहेत, त्यामुळे इथे कॉन्स्टिपेशन म्हणजे पोट साफ न होण्याची समस्या अधिक प्रमाणात उद्भवू शकते. त्याचबरोबर ब्राऊन ब्रेडच्या तुलनेत व्हाईट ब्रेडमध्ये मिट विटॅमिन्स किंवा मिनरल्स ह्याचं मात्रा थोडी कमी असते. आता एक नवीन देखील ब्रेड हल्ली येतो, तो म्हणजे Multigrain bread, म्हणजे ओट्स, बाजरा, ज्वारी, गहू अशा अनेक एकत्र धान्य एकत्र करून हा ब्रेड बनवला जातो. हा ब्रेडचा ऑप्शन अधिक चांगला आहे. आता समजा व्हाईट ब्रेडच भेटत आहे, ब्राऊन ब्रेड किंवा Multigrain bread भेटत नाही आहे, तर मग काय बरं करावं? तर त्याला सोपा उपाय म्हणजे जेव्हा आपण हा व्हाईट ब्रेड घेत आहोत तर याच्यात फायबरचा अंश कमी आहे, तर आपल्याला त्याला फायबरचं इतर ॲड करणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ सँडविचसारखा पदार्थ असेल, टॉमॅटो, कांदा, काकडी, कच्चा कोबीची पानं असं एकत्रित करून याबरोबर जर हा ब्रेड खाल्ला गेला किंवा चाट, थोडंसं चाट मसाला टाकून या प पद्धतीने हा ब्रेड खाल्ला गेला तर यातली फायबरची कमतरता भरून निघते आणि असा ब्रेड आपण खाऊ शकतो. दुसरी एक गोष्ट ब्रेड बद्दल लक्षात ठेवावी की ब्रेडला लोणी, चीज किंवा तूप लावून तो भाजतात तर ती अगदी चुकीची पद्धत आहे. चवीला जरी ते छान लागत असलं तरी असा ब्रेड आणि ते भाजलेलं तूप लोणी लावून भाजलेला ब्रेड हा शरीरामध्ये ट्रायग्लिसराईड ही कोलेस्ट्रॉलची लेवल देखील वाढवतो, त्यामुळे ते हृदयासाठी किंवा रक्तवाहिन्यांसाठी हितकारी नाही. त्याचबरोबर चहा आणि ब्रेड, जसं मी पहिले बोललो, खायला जरी छान वाटत असलं तरी ते विरुद्ध अन्न आहे, त्यामुळे चहा आणि ब्रेडचा समावेश एकत्र पद्धतीने करू नये. मग शेवटी राहिलं काय तर ब्राऊन ब्रेड हा ब्राऊन ब्रेड किंवा Multigrain bread असेल हा शरीरासाठी अधिक हितकारी आहे. त्या तुलनेत व्हाईट ब्रेड हा शरीरासाठी थोडा कमी हितकारी आहे किंवा तो कॉन्स्टिपेशन म्हणजे अपचनाची समस्या अधिक वाढवतो. धन्यवाद.